श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित् सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या एकोणीसशे सव्वीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज श्रावण शुद्ध नवमी, रविवार, दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक चोवीस सहा एकोणीसशे पंच्याण्णव, बैठक क्रमांक एकशे पंच्याऐंशी. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग सदतीस. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज करताना पुढे म्हणतात, तुम्हाला या शक्तीने आधार दिल्यानेच तुमच्यावरील अनेक संकटे बाहेरच्या बाहेर निघून जातात व काही मोजक्या न टाळता येणाऱ्या दुःखांनाच तुम्हाला सामोरे जावे लागते. अशा दुःखांनाही तोंड देण्यासाठी मी तुम्हाला शक्ती पुरवत असतोच. तुम्ही त्याबद्दल स्वतःला भाग्यवान समजा. तुमचेच दैव जर उणे असेल तर किंवा तुमच्या प्राक्तनातील भोग अजून संपले नसतील तर ते तुम्हाला भोगावेच लागतील. तुम्ही ते भोग भोगूनच संपवणे गरजेचे असते. आता तुम्ही ते भोग भोगले नाहीत तर पुढच्या काळात तुम्हाला ते भोगावेच लागतील, हे लक्षात ठेवा. प्रभू रामचंद्रांना सुद्धा त्यांनी मानवी देह धारण केल्यानेच त्यांना अनंत भोग यातना यांना तोंड द्यावेच लागले, हे तुम्हाला ठाऊक आहे. मी सुद्धा किती शारीरिक यातनांना तोंड देत असतो हे तुम्ही पाहत असतातच. आम्हाला सर्व ज्ञान व सर्व अधिकार त्या शक्तीने दिले असले तरी आम्ही हे भोग भोगूनच संपवित असतो. तेव्हा तुमच्यासारख्या सामान्यांची काय कथा? सामान्य माणसांच्या लक्षात अशा गोष्टी कितीही सांगून लक्षात येत नसतात. त्यामुळेच अशी माणसे त्यांच्या इच्छा पूर्ण न झाल्याने ईश्वरी शक्तीबद्दल काहीतरी गैर बोलू लागतात व हळूहळू दूर जात असतात. तुम्ही तसे कोणीही गैर वागू नका. ईश्वरी शक्ती ही निश्चितच दयाळू आहे, त्याबद्दल काहीच प्रश्न नाही. परंतु ती तुमची परीक्षा घेतल्याशिवाय तसेच तुमची श्रद्धा निष्ठा पाहिल्याशिवाय तुमच्यावर कृपा कशी करणार? या गोष्टी तुम्ही विचारात घेताना दिसतच नाही. परिसाच्या स्पर्शाने फक्त लोखंडाचे सोने होत असते हे तुम्हाला ठाऊकच आहे. तेव्हा तुमच्या जीवनाचे सोने करून घ्यायचे असेल तर तुम्ही प्रथम लोखंड बना व या शक्तीच्या सहवासात स्थिर राहा.
या शक्तीच्या सहवासात आल्याने कोणाचेही नुकसान होत नसते, हे तुम्ही प्रत्येकाने लक्षात ठेवा. तुम्ही लोखंड बनून राहिल्यावर तुमच्यावर गंज चढणार नाही याची मात्र जरूर काळजी घ्या. लोखंडावर कारणाशिवाय गंज चढतो हा निसर्ग नियमच आहे आणि एकदा गंज चढला की तो रॉकेल लावूनच काढून टाकावा लागतो. तेव्हा तुम्ही सदैव या चरणांवर विश्वास ठेवून त्यांची सेवा करीत राहा व त्या मार्गे तुमच्यावर गंज चढणार नाही याची काळजी घ्याच. खूप भक्त ईश्वरी शक्तीची कृपा झाली की कृतिहीन व आळशी होतात आणि तिच्यापासून दूर होतात. तेव्हा तुम्ही प्रत्येकाने येथे सावध राहून अखंड सेवा करीत राहा. ईश्वरी शक्तीचे वैशिष्ट्य असे आहे की तुम्ही जसजशी तिची सेवा करू लागाल, तिचे चिंतन करू लागाल, तसतशी त्या शक्तीची महती तुम्हाला कळू लागते व निरनिराळे अनुभव तुम्हाला येऊ लागतात. जी माणसे या शक्तीवर संशय घेत राहतात त्यांच्या पाठीमागे नित्य काही ना काही उपाधी लागून राहतात व त्यामुळे ते सदैव चिंताक्रांत दिसून येतात. संशय घेणाऱ्या व्यक्ती कधीही या शक्तीच्या शिष्य होऊ शकत नाहीत. तुम्ही गुरूंच्या बद्दल ईश्वरा इतका भाव ठेवाल तेव्हाच तुम्हाला आपोआप अनुभव येऊ लागतील. तुम्हाला सुदैवाने ईश्वर अनुग्रहित असे परंपरेतील गुरु लाभलेले आहेत. माझे गुरु श्री नृसिंह सरस्वती साक्षात शिव असल्यानेच हे गुरुचरण तुम्हाला प्रत्यक्ष जान्हवी आहे, गंगा आहे. तेव्हा तुम्ही कधीही या चरणांबद्दल कोणतीही शंका मनात आणूच नका. जे माझे ऐकत नाहीत त्या भक्तांना ते कितीही जुने व प्रिय असले तरी बाजूलाच सारीत असतो व जे दासानुदास आहेत त्यांचेवर फक्त प्रेम करीत असतो. मला तुम्ही सर्व भक्त सारखेच आहात.
मी कोणताही भेदभाव तुमच्यात ठेवत नसतो.
पुरुष स्त्री हा सुद्धा भेद मी भक्तात करीत नसतो. स्त्रिया पुरुषांपेक्षा बुद्धीत कुठेही कमी दिसत नाहीत. त्या केवळ शारीरिकदृष्ट्या कमकुवत असल्यानेच त्यांना अबला म्हणावे लागते. रस्त्याने जाताना तुम्हाला पुरुष अनेक ठिकाणी थुंकताना दिसतात, परंतु स्त्रिया कधी तशा तुम्हाला रस्त्यात थुंकताना दिसत नाहीत. हे त्यांचे स्वभाव वैशिष्ट्य आहे. स्त्रिया मुळात पुरुषांपेक्षा फारच व्यवहारी असतात. म्हणूनच प्रत्येक सामान्य माणसांच्या घरातील बहुतांशी निर्णय त्यांच्या मताप्रमाणे चालतात. पुरुषांची मते, निर्णय त्या स्वतःला हव्या असलेल्या दिशेला वळवून घेऊ शकतात. म्हणून एक प्रकारे त्या होका यंत्राचे काम करीत असतात. काही स्त्रियांच्या कुंडलीत असे काही ग्रह असतात की त्यांना स्त्री असूनही पुरुषी भावना जास्त येत असतात. पूर्वीच्या काळी झाशीची राणी लक्ष्मीबाई, अहिल्याबाई होळकर आणि हल्लीच्या काळातील राजकारणातील इंदिरा गांधी, बेनझीर भुत्तो इत्यादी स्त्रिया प्रामुख्याने तशा प्रकारच्या आढळतात. त्यांना पुरुषांप्रमाणे राज्यकर्त्या होऊन राज्य करायची इच्छा प्रबळ झालेली दिसून येते.
तसे पाहिले तर साधारण स्त्रियांच्या मध्ये चार प्रकार दिसून येतात. पहिला प्रकार अर्धांगिनी. ही स्त्री संकटाच्या वेळी वेळ आली तर प्राणाला प्राण देणारी दिसून येते. दुसरा प्रकार आहे सहचारिणी. ही स्त्री पतीला सदैव प्रपंचात सहकार्य करीत असते, साथ देत असते. तिसरा प्रकार आहे पद्मिनी. ही स्त्री लक्ष्मी नावानेही ओळखली जाते. अशा स्त्रीच्या घरातील आगमनामुळे त्या घराचा उद्धार होत असतो, उत्कर्ष होत असतो. अशा प्रकारच्या स्त्रिया हल्ली समाजात फार दुर्मिळ झाल्या आहेत. चौथ्या प्रकारच्या स्त्रीला डाकिणी, शंकिनी असे म्हणतात. अशी स्त्री नवऱ्याची पर्वा न करणारी, सतत भांडणारी, अक्षम्य अभद्र बोलणारी असते. पुरुषांच्या बाबतीत मात्र दोन प्रकार सांगितले जातात, ते म्हणजे एक पुरुष व दुसरा पुरुषोत्तम. पुरुषोत्तम विशेष कोणीही दिसून येत नाही. श्रीराम, श्रीकृष्ण यांना पुरुषोत्तम समजले जाते. आम्ही समाजात कधीही स्वतःच्या प्रसिद्धीसाठी प्रयत्न करीत नसतो. आम्हाला ईश्वरी अनुग्रह लाभल्याने जी शक्ती प्राप्त झाली आहे तिच्यामुळे आमची कीर्ती आपोआपच कर्णोपकरणी होऊन सर्वत्र पसरत असते. त्यामुळे नित्य आपोआप नवीन नवीन माणसे दर्शनाला येऊ लागतात व त्यातूनच भक्त तयार होत जातात. त्यातील जे अतिशय भाग्यवान व ज्यांचे पूर्वसुकृत फारच उच्च दर्जाचे असेल ते शिष्यत्व मिळवण्याकडे वाटचाल करू लागतात. शिष्यत्वाकडे वाटचाल करणारे फारच कमी असतात. शिष्यत्व त्या सगळ्यांनाच मिळते असे नाही. गुरुस्थानाच्या अनेक परंपरा व त्यावर आधारित नियम असतात, त्याचे सर्वांनाच आकलन होत नसते. परमार्थ हा दिसायला सोपा असतो, पण तो विषय फार गहन अवघड आहे. तुम्हाला हे गुरु भाग्याने लाभलेत. त्यांच्या श्रेष्ठत्वाची व्यक्ती अनंत काळाने या भूमीवर आली आहे. श्री वासुदेवानंद स्वामींच्या नंतर जवळजवळ कोणीही त्यांचे एवढी श्रेष्ठ व्यक्ती होऊन गेलेली नाही. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या हितगुजाच्या पुढील भागाचे पठण उद्या सकाळी सहा वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.